व्यवस्थित दिसतंय?
हो हो.
नमस्कार, मी किशोरी आरडे. मी आज इथे कर्जत पोलीस स्टेशन इथे आलेली आहे. इथे सर्व वेळ सर्वांसाठी, इथे काय लिहिलंय? सर्व वेळ सर्वांसाठी. आणि एक कायद्याचे रक्षक आहेत की भक्षक आहेत? इथे महिला असो किंवा एखादा पुरुष असो, तो जर न्याय मागायला आला तर ही लोक हाकलून लावतायत, दमदाटी करतायत, कायद्याचा दुरुपयोग करतायत. आणि त्याच्यासाठी सीसीटीव्ही फुटेजची मागणी केली तर ही लोक सीसीटीव्ही फुटेज देत नाही, जुने परिपत्रक दाखवतात ही लोक. त्यासाठी आज माझे मिस्टर तृषांत आरडे हे पेशंट वकील आहेत, यांच्याकडे असे केसेस येतात की ही लोक जेव्हा अन्याय अत्याचार करतात नाही, तेव्हा जेव्हा एखादा पीडित माझ्या मिस्टरांकडे आले की माझे मिस्टर इथं पोलीस स्टेशनला आले असता व्हिडिओ शूटिंग चालू करतात, ते यांच्या पोटात दुखतं यांच्यात, कारण की सीसीटीव्ही फुटेज ही लोक देत नाही. यांच्या अधिकाराला वाचवण्यासाठी ते सीसीटीव्ही फुटेज देत नाही. पण आता कायद्यात आता नवीन तरतूद निघाले का कुठल्याही कार्यालयात तुम्ही जा, सीसी तिथे पोलीस लोक सीसीटीव्ही फुटेज देत नाही, कायद्याचा धाक दाखवतात आणि उलट सुलट प्रत्युत्तर देतात. म्हणून व्हिडिओ शूटिंग करणं हे अलाउड असताना या पोलिसांनी माझ्या मिस्टरांनी फक्त व्हिडिओ शूटिंग चालू केला. इथे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कोण पाटील सर आले, त्यांच्या पोटात खचकायला लागलं. त्यांनी सांगितलं व्हिडिओ शूटिंग करायचं नाही. माझ्या मिस्टरांनी त्यांना सांगितलं का करायचं नाही, तुम्ही तसा लेखी द्या मला. तर ह्यांनी माझ्या मिस्टरांवर गुन्हा दाखल केला, त्यांना अटक केली. का तर फक्त ना फक्त व्हिडिओ शूटिंग केली म्हणून. माझे मिस्टर काल आले होते इथे, तर त्यांनी व्हिडिओ शूटिंग केला, हा राग मनात धरला. आणि या पोलीस स्टेशन नेरळ पोलीस स्टेशन यांनी खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत. या डीवायएसपी सरांनी, हे राहुल गायकवाड या डीवायएसपी सरांनी खोटा अहवाल तयार करून माझ्या मिस्टरांना आम्हाला अडकवण्याचा प्रयत्न वारंवार केलेला आहे. त्या संदर्भात आम्ही सगळीकडे पाठपुरावा केलेला आहे. हा राग त्यांच्या मनात आहे, कारण की त्यांचे अधिकारी अडकतायत ना. हा इथला पी एस I Dusane, हा दुसाने खुर्चीवर बसलेला, हा नालायक वर्दीला घालायच्या लायकीचा नाही. हा काय बोला एका महिलेला, ए उठ चालती हो, तुझ्या बापाचा पोलीस स्टेशन आहे का, चालती हो निघ, नाही तर तुझ्या तीनशे त्रेपन्न दाखल करीन. मग या सर्वसामान्य माणसाने न्याय कोणाकडे मागायचा? मग काय याच्या बापाचा पोलीस स्टेशन होता का? का अधिकाऱ्यांना अधिकार दिलेत काय का महिलेशी असं उलट सुलट बोलून आणि तिच्यावरती गुन्हा दाखल करतो तीनशे त्रेपन्न, म्हणून तुला जेलमध्ये टाकतो अशा धमक्या दिल्या. तेव्हा देखील सीसीटीव्ही फुटेजची मागणी केली, पण या पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज दिला नाही. म्हणून तर कायदा काय सांगतो आता की पोलीस लोक सीसीटीव्ही फुटेज देत नाही म्हणून कुठल्याही कार्यालयामध्ये तुम्ही व्हिडिओ शूटिंग करू शकता का? एका सर्वसामान्याच्या एक न्यायासाठी. हा, तर यांना ते जर झालं म्हणून यांनी माझ्या मिस्टरांवर खोटा गुन्हा दाखल केला. म्हणजे या लोकांना अधिकार दिले आहेत, खोटे गुन्हे दाखल करा, एखादा स्ट्रॉंग हे करा, हा टेबला घालून पाकिटा घ्या, नाही का, हे यांना त्यासाठी. मग यांना खुर्ची सर्वसामान्य माणसासाठी नाही दिली, मग यांना का पैशासाठी दिली काय तशी? कोणाच्या जीवावर जगता रे तुम्ही? तुम्हाला सरकार पगार देत आहे, एखादा राजकीय एक माणूस देत नाही पगार तुम्हाला. खूप होत नसाल एखाद्याला न्याय मिळून देता तर खुर्ची खाली करा ना तुमची, लायक नाही तुम्ही. ती वर्दी घालायला, अरे खाकी वर्दीचा अपमान करू नका आणि दुरुपयोग करू नका. भोगाल तुम्ही, तुमच्या पाठीशी पण तुमची फॅमिली आहे. जसा आज माझ्या लहान लेकराला घेऊन तुम्ही वनवास करायला लावलाय ना, तुमची पण घरी पोरं बाळ आहेत, विसरू नका. खोटे धंदे सोडून द्या, नाही तर सडून सडून मराल तुम्ही एक दिवस. मी माझ्या नवऱ्याला कसाही बाहेर काढेल कायदेशीर. तुम्ही किती स्ट्रॉंग कलम लावा, किती हे करा, पण तो फसावतो जाणार नाही. त्यांनी तर काही गुन्हा केलेला नाहीये, पण आज नाही तर उद्या तुमचा जगासमोर नक्कीच येईल, हे लक्षात ठेवा. हरामखोरांना सोडा तुमची खुर्ची. न्याय मिळवून देता येत नाही ना तर कशा पैसे खायला बसलात का तुम्ही तशी? हा, त्यांना घालून पैसे घेता तुम्ही हरामखोरांना. एखाद्याला न्याय मिळवून न देता हाकलवून लावता. हा, खाकी वर्दीचा तुम्हाला इतका माज आहे का? खाकी वर्दीचा तुम्ही दुरुपयोग करताय. हा, तुम्हाला सरकारने कशासाठी दिलंय हे तुम्हाला? हा, शासनाची नोकरी करताय का हरामखोरांची दलाली करताय तुम्ही? हा, खोटे धंदे करायला लाजा कशा वाटत नाही तुम्हाला? लाजा वाटा जरा, लाजा धरा. नसल न्याय मिळून देताय तर या पोलीस स्टेशन ताला लावा. लायकी नाही तुमची एखाद्या महिलेला न्याय मिळवून द्यायची. खोटे धंदे करता, खोटे पुरावे तयार करताना तुम्हाला लाजा कशा वाटत नाही? हा, लाजा कशा वाटत नाही? आणि नंतर बोलता आमचा पोलीस अधिकारी चुकला, नंतर बोलतात हे हरामखोर आमचा पोलीस अधिकारी चुकला, त्याला माफ करा. आणि काय रे, सर्वसामान्यांचे तुम्ही खोटे गुन्हे दाखल करता तेव्हा तुम्हाला लाजा वाटत नाही का? लाजा नाही वाटत तेव्हा लाजा विकता का तुम्ही? बेमान होता तुम्ही खाकी वर्दीशी, लायक नाही आहेत तुम्ही. एखाद्याला न्याय मिळवून दिला तर खाकी वर्दी घालायचा अधिकार नाही तुम्हाला.